नमस्कार मैत्रिणींनो, जागृतीच्या तांबा पितळ दुनियेमध्ये मी तुमचं स्वागत करते. गणपती बाप्पा येत आहेत, त्यांच्या स्वागतासाठी मी घेऊन आली आहे सुंदर अशी तीन लेयर असलेली समई, जिच्या डोक्यावर सुंदर असा भरीव मोर आहे. ही पितळेची आहे. हिचा जो बेस आहे तो प्लेन आहे, त्यामुळे घासायला सोपी. त्यानंतर तुम्ही एका वेळेला एकवीस वाती लावू शकता. जोडीसुद्धा तुम्हाला मिळेल. ही पितळेची आहे. हिची उंची नऊ इंच आहे. अशी सुंदर अशी ही समई जर तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. माझ्याकडे कोणत्याही वस्तूवर कॅश ऑन डिलिव्हरी नाही किंवा कोणतीही स्कीम माझ्याकडे नाही. धन्यवाद.